एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट सर.
थोडंसं मागे.
थोडं मागे ना, थोडं मागे.
आपण पाहू शकतो की शरद पवार या ठिकाणी Santosh Jagdale यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. अंत्यदर्शन झाल्यानंतर
पण तिथं जिथं जे झालं ना तिथं सिक्युरिटी कोणीच नव्हतं. एक सुद्धा मिलिटरीवाला तिथं नव्हता. आम्ही कोणाला आवाज देणार होतो? रक्तात पडलेले आमचे माणसं होते. आम्ही घाबरलो, पडलो तिथे, चिखल दगड इतका होता. आम्ही कोणाला आवाज देणार? आवाज काढायची पण सोय नव्हती. ते बंदुका घेऊन हातात उभे होते असे, काळं उभं राहिल्यासारखे धडाधडा गोळ्या मारत. त्यांनी काही बघितले नाही. डोळ्यात गोळ्या, डोक्यात गोळ्या, छाती. पाच सात आठ किती अर्धा पाऊण तासात त्यांनी सगळं सहा कुठे बघणार मी माझ्या नवऱ्याला?
हे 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 हा.
पण आज
Sir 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 please.
हो दादा.
इकडे पुढे खाली घेतो.
शिवाय रात्री दहा वाजेपर्यंत आम्हाला, दहा अकरापर्यंत आम्हाला काहीच सांगितलं नाही. आहेत जिवंत आहेत, जिवंत आहेत. आम्ही त्या आशेत इकडे फिर तिकडे फिर, तिकडे फिर. म्हणजे माझी मुलगी कुठे कुठे कॉन्टॅक्ट वापरून काय काय केले.
हो.
शेवटी ती म्हणली की दोन
ओ दादा, तुम्ही थोडंसं खाली व्हा ना.
थोडं मागे आहे ना.
काय कसं बघणार आम्ही?
हो, एन I वाले.
आमचा एवढा जीव होता का आम्ही लेडीज दोघी तिघी, आमच्याबरोबर कोणी नाही.
तुम्ही अचानक कसं काय?
आमच्या गावाजवळ भूत म्हणून गाव आहे. खटाव.
ते सगळ्यात आमची काळजी.
हा.
पण माझं तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तिथे पर्यटकांसाठी खुलं करू नका. लोकांचे जीव धोक्यात घालू नका. लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं.
आता काय करताय मुलाकडे ठेवू.
मी कुठे पाहू माझ्या माणसाला, तुम्ही मला सांगा. आयुष्यभर मी पोरकी घडल्यात, माझा नवरा माझ्या बरोबर नाही. त्या लेकरांनी काय करायचं?
इकडे इकडे.
म्हणजे बरोबर असलेला माणूस त्याच्या डोळ्या डोळा फोडून बाहेर काढला त्यांनी. ते लोक रडले आमच्यासाठी, सगळ्यांसाठी, तिथली लोकल लोक. त्यांना वाईट वाटलं, कारण त्यांचं आता टुरिस्ट वरती चाललंय आणि ह्यांनी सगळ्या टुरिस्टवर हल्ला केला. तिथले ऑफिसर सुद्धा रडले आमच्यासाठी. त्यांनाही वाईट वाटलं की काय होऊन बसलं. तुम्ही खरंच लोकांचे जीव धोक्यात बंद करा तुम्ही टुरिस्ट,
कायमचा बंदोबस्त करा.
नाही तर त्यांचं काहीतरी तरी करा.
कायमचा बंदोबस्त करा.
माणसांचे जीव खूप मोलाचे.
ते असं नाही काही.
आज अख्खे फॅमिलीचे सत्तावीस लोकांना मारलं, सत्तावीस फॅमिली उद्ध्वस्त झाली. सत्तावीस फॅमिली काय आहे? आज माझं आयुष्य पूर्ण खराब झालंय. मी माझ्या माणसाला उघडून बघू शकत नाहीये. विचार करा, कालपासून मला त्याचा चेहरा दिसला नाही. तिथेही आम्हाला दाखवलं नाही त्यांनी, तिथेही आम्हाला काही करून दिलं नाही.
आमच्यासाठी ह्याच्यावर काहीतरी करा तुम्ही, त्या लोकांना शोधा.
आणि मारून टाका त्यांना. नाही, त्यांना मारा ना, आम्हाला दाखवा त्यांना, त्यांनाही तशाच गोळ्या घाला जसं त्यांनी डोका डोकी फोडली लोकांची, मांस बाहेर काढलं, रक्त केलं, त्यांनाही तसंच करा.
बघितला विसरण्यासारखा प्रसंग आयुष्यभर
लहान लहान मुलं होती, त्यांच्या समोर त्यांच्या वडिलांना गोळ्या घातल्या होत्या. ती रडत होती आमच्या समोर, सगळ्यांचा आक्रोश चालला होता. आम्ही एकमेकांना काय सावरू कळत नव्हतं. वरनं येताना आमची अवस्था झाली, आम्ही त्या चिखलात पडलो. त्यामुळे माझे पाय दोन्ही मला उभं राहत पाच जण होते, पाच जण. आम्ही आमच्या पर्सनलच पहिलाच दिवस होता फिरण्याचा आमचा.
हे भाई इकडे घे ना, घे ना पाठी, नाही तर तिथून बघा, तुला तिथून पण भेटेल. आतमध्ये आहे ना, आतमध्ये तिथून तिथून नाही, बाहेरून आतमध्ये आहे ना, तो तिथून भेटेल तुला. पुढे तुम्हाला सध्या नका जाऊ, हे नाही होणार, तुम्हाला पण तिकडे जाऊन देणार नाही.
नाही, नाही.
अजय, अजय, ते राहू दे. अजय, अजय, तिथं बसू दे, तिथे तिथे राहू दे.
फोटो काढून
आणि ते पाठीमागे काम त्याला.
माझ्या शे- बरोबर त्या होत्या ताई, अख्खं सगळं रक्तानी भरलं होतं.
जातो बाय.
त्यांच्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये गोळी, डोक्यामध्ये मागे मारली, कारण ते खाली झोपले होते.
जरा भाई लिया ना, बाद में से ले रहे ना. माझं पण लाईव्ह आहे.
त्यांनी सांगितलं शेर आला, शेर आला, म्हणून आम्ही खाली झोपलो.
मध्ये नाही ते, ऐक ना जरा.
म्हटलं लगेच काय कुणा सगळ्यांवर हल्ला
इथं काय तुला मी तिथून तू आता असं बोलतोय, घेऊ ना शॉर्ट नंतर हे हे भेटलं तुला?
आणि ती लोक पळून गेली, शेर आला, शेर आला म्हणून.
भेटलं काय?
आणि हे रायफल घेऊन हे हे माणसं आले.
चल ना
आठ दिवस लग्न झालेली बाई तिला तिच्या नवऱ्याला समोर.
आतमध्ये, नाही तर ये साईडला, मी तुला घेऊ शॉर्ट. ये ना.
छोट्या मुलांचे वडील होते. एका छोट्या मुल मूल तीन वर्षाचं होतं, त्याच्या वडिलांना मारलं त्यांनी गोळ्या.
दोन मिनिटं भाई, माझे बी लागेल ना.
दिवसभर आम्ही आशेवर होतो की संध्याकाळपर्यंत, म्हणजे न्यूजमध्ये दाखवत आहेत की त्यांची प्रकृती ठीक आहे, ठीक आहे, नीट होईल, आणि अचानक अकरा वाजता म्हणतायत की ते गेले आणि आम्हाला कळतंय की ते जाऊन बराच वेळ झाला, पूर्ण शरीर थंड लागतंय.
एक सुद्धा सिक्युरिटीचं मिलिटरीचा माणूस नव्हता. रस्त्यावर तुम्ही ठेवल्यात आणि पॉइंट्सवर एक सुद्धा माणूस एक सुद्धा.
इतक्या वेळात तर जर तुमचे उपचार चालू आहेत तर लागणार नाही ना शरीर थंड. उपचारादरम्यान तर काहीतरी सलाईन वगैरे चालूच असतं, पण काहीही केलेलं नव्हतं त्यांना. जसं वर उचलून खाली आणलं होतं तसंच तसं ठेवलं होतं आणि आमच्यासोबत खोटं बोलत होतं.
हा, ते कोंढव्याला आहे. हा, म्हणून तुमचं काकांचा
ते
कुणाला जाताना सांग.
चला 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 पाठी चला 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 पाठी चला पटापट चला चला बाहेर चला बाहेर चला बाहेर चला.
विश्वा ये ना बाजूला बाजूला ये ना, आहे ना जागा.
चला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.